कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आता कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा चुक केले मतदान करून तुम्हाला आमदार सांगतात पन्नास टक्के लोकांनी मतदान केलं वडील सांगतात भाजपने मतदान केलं नाही दोघांची एक भारतीय जनता पार्टीने बघण्याची हा मतदारसंघ धोक्यामध्ये आहे आणि मग उमेदवार बनलावा शिवसेनेने शिवसेनेने उमेदवार बदलावा आमची कुठली हरकत नाही पण आम्हाला नाही सांगणार आहे कारण या माणसांच्या अनेक चुकीच्या वागण्यामुळे आपल्या महायुषचं नुकसान होत आहे दादा आता खर कर तर राजकीय आणखीन काही बोलायच्या गोष्टी पण थोडी आहे मी योगेजीला एकदा विचारू इच्छितो नेमका तुमचा संघर्ष का ने येतो काय काय भांडणं आपलं काहीतरी एकदा लोकांना सांगा भारतीय पार्टीने विकास काम आणायची नाही हा तुमचा आग्रह आम्ही आणणार भारतीय पार्टीने पक्ष वाढवायचा नाही आम्ही वाढवणारच आम्ही वाढवणारच मला आठवत आहे एका एका पक्षप्रवेशाच्या विषयामध्ये ज्या व्यक्तीने आमदार मोहोदयानं अत्यंत गलिच्छ भाषेत शिव्या आणि शिबि अस्मित भाषेत बोलला अशा माणसाला यांनी नेता केला लागवसा आता भारतीय जनता पार्टीला विरोध असं एक ना अनेक विषय लागला त्या विधानसभा संघात चालेल आणि म्हणून आम्ही एक मागणी वरिष्ठांकडे केली येथे सरचिटणीस सन्माननीय प्रवीण कदम सन्माननीय गिरीश जोशी आणि समोर बसलेले कार्यकर्ता बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र तर आजचा हा दिवस खूप आनंदाचा आहे आजपासून नऊ दिवस शक्तीचा जागर होणार आहे आणि शक्तीची देवीता जगदंबेचा आपण जागर सर्वच मंडळी करणार होतो खर तर नवरात्राच्या पहिल्या दिवशी घट बसतात अनेक गावागावांमध्ये कार्यक्रम असतात आणि अशा स्थितीमध्येही आपण एक आज इथे कार्यक्रम आयोजित केला सर्वप्रथम मी माननीय खासदार धैरसीला पाटील यांचे आभार मानतो की त्यांनी आजच्या या नवरात्राच्या पहिल्या दिवशी या कार्यक्रमासाठी वेळ दिला आणि मला मंडणवासींचा हेवाही वाटतो की धैरसी लढा पाटील आम्ही सातत्याने गेले एक दीड दोन वर्ष लोकसभा प्रवासच्या निमित्ताने पूर्ण या लसो मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी ही जागा लढणार भारतीय जनता पार्टी जागा लढणार कोण लढणार हेही माहीत होत जयशी पाटील ही, ही जागा लढणार उमेदवार बरोबर घेऊन आम्ही सर्वजण फिरत होतो मला एका गोष्टीचा सा योगायोग हो सांगावासा वाटतो की ज्या वेळेला कार्यकर्ते पदाधिकारी एका विशिष्ट ध्येयाने प्रेरित होतात आपण सर्वच जण सणवार रूढी परंपरा पाळणारी आहोत मला आठवतंय गेल्या वर्षी दिवाळीच्या पहिल्या दिवशी ज्या दिवशी आपण अभ्यंग स्नान करतो त्या दिवशी धरश्री पाटील ह्या लोकसभा प्रवासच्या धाईच्या निमित्ताने लापोलीला वस्तीला होते आणि सकाळचा पहिला फरा आपण कुटुंबांसमोर तो एकत्रित करतो तो दादा मी आम्ही आमच्या घरी गेला होता आज नवरात्राचा पहिला दिवस आहे आज तुम्ही मध्ये आहात काहीतरी एक वेगळा योग हा निमित्ताने काही या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये घडतोय आणि तो तुमच्या पावलांमुळे घडतोय तुमच्यामुळे तो काही निर्माण होतोय असं करतो मला वाटतं मी आई जगदंबेच्या प्रार्थना करतो की रत्नागिरी जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने आज काम करण्याचा प्रयत्न करते याला सारख्या अनेकांचे जे आशीर्वाद आहेत सहकारी आहे आशीर्वादा शब्द त्यांनाही आवडणार नाही पण सहकारी आहे ते असेच आपले सहकार्य आपले ऋणानब आयुष्यभर टिकवत एवढी जगदंबीच्या प्रार्थना करतो मंडळी तुषारजींचं पक्षामध्ये खूप खूप स्वागत करतो तर पक्ष सोहळ्याचे वेगवेगळे फंडे या दापोली विधानसभा मतदारसंघात सुरू आहे मी थोडस राजकीय भाषण करणार आहे पत्रकार मंडळींनाही माझ्याकडनं काही वेगवेगळ्या का अपेक्षा असू शकतात सगळ्याच पूर्ण होतील की मला माहित नाही पण तरी जे जे काही आज घडत आहे ते मांडण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहे तुषारजी तुमचे लाख लाख धन्यवाद आज जे काही प्रवेश अन्य पक्षांमध्ये चालू आहे तिथे कदाचित त्याच्यामुळे खिसा गरम होईल पण स्वाभिमान नरम होईल या पक्षामध्ये स्वाभिमान आहे आणि या स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्या पक्षामध्ये तुमच्यासारख्या कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्त्याचं आणि स्वाभिमानी कार्यकर्त्याचं खूप खूप स्वागत आहे आज एक वेळ उभाण्यामध्ये कार्यकर्ते गेले तरी चालतील शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये कार्यकर्ते गेले तरी चालतील पण भारतीय जनता पार्टीमध्ये एकही कार्यकर्ता पक्ष पक्षप्रवेश करू नये याच्यासाठी दादा आमचाच मित्र पक्ष जन झन पछाडतोय जन जन पछाडतोय भारतीय जनता पार्टीचा दुस्वास करणारी मंडळी औषधाला किंवा शीताला पण शिल्लक ठेवणार नाही असं नुकतंच कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये इथल्या कोकणच्या नेत्यांनी मार्गदर्शन केलं यावेळेला भारतीय जनता पार्टी शिताला पण शिल्लक ठेवणार नाही ज्या वेळेला परवा भाई शहानी नवी मुंबईच्या सा बैठकीमध्ये सांगितलेलं एक वाक्य आपल्या सगळ्यांना सांगतो ज्या वेळेला देशामध्ये भारतीय जनता पार्टीचे दोन खासदार होते आणि हम दो, दो. या दोन खासदार असताना सर्व राजकीय अनन्वित अत्याचार होत आहेत अनन्वित अत्याचार होत आहेत तिथलाही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कधी लवला नाही कारण तो स्वाभिमानी आहे त्याचा खिसा गरम करून त्याला पक्षामध्ये आणले नाही ते एका राष्ट्रीय विचारधारेने प्रेरित होऊन पक्षाला जोडणारे तुषारींसारखे तरुण कार्यकर्ते संपूर्ण बेबरत आहेत कशासाठी हा संघर्ष <च्चारीव> कशासाठी ही भाषा साहेब आपल्याला <सुंदर> <च्चारीव> माहिती म्हणून सांगतो आणि आपल्या सर्वांच्या माहितीसाठी म्हणून सांगतो लोकसभा निवडणुकीच्या वेळेला भारतीय जनता पार्टीला तिकीट मिळू नये कोण ते धैर्यशील पाटील ओ हेच ते धैर्यशील पाटील हेच धैर्यशील पाटील आमदार होते घरामध्ये याच्या पुढे पाच वेळा आमदारकी होती हाच विनय असलेला विनयशील असलेला हा माणूस खासदार या मतदारसंघातून जाऊ नये म्हणून या लोकांनी जन जन बचाडले अपशकून गेला भारतीय जनता पार्टीला तिकीट मिळू नये भाषा काय होती एका गीतेला जोडायला वीस वर्ष लागली यांच्या सरकार तरुण कर्तव्यगार विजनशील माणूस सरकार या भागाचा खासदार झाला तर माझ या एका कारणाने अपशकून झाला पण तरी पण मी तुम्हाला माहिती म्हणून सांगतो शेवटी साहेब सूर्योदय होतोच हो कोणी ठरवलं होत्या ढगाने की चेक आम्ही झाकून टाकू पूर्व दिशा म्हणून काय फरक पडतो का शंभर टक्के नाही या जो भारतीय जनता पार्टीने या धर्शी झाला नाही त्याच सन्मानाने खासदार केलं आपलं खूप खूप अभिनंदन आणि मी पक्षाच्या शिवसेना नेतृत्वाला पण आभार मानतो मी देवेंद्रजींचे आभार मानतो मी आपल्या कोकणचे नेते रवींद्र चव्हाण साहेबांचे आभार मानतो की त्यांनी जो शब्द दिला तो त्यांनी पूर्ण केला आणि पुन्हा आम्हाला सर्वांचा सन्मान सबें। सबें या निमित्ताने कायम राहिला म्हणजे सातत्याने अवहेलना केली होती सातत्याने आणि म्हणून एका जाहीर सभेने लोकसभेच्या वेळेला या सगळ्या ज्या वेळेला प्रक्रिया सुरू झाल्या आणि ज्या वेळेला धरशी दलांच्या तिकीटाला गेला आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टीवरती साहेब ठालोकांनी टीका केली रामदास कदमजी नेते शिवसेनेचे आणि चहापेक्षा किटली गरम आहे म्हणून औरंगाबाद भारतीय जनता पार्टीची केली दापोलीच्या तिरस्कर के नाक्यामध्ये सभा घेऊन त्या चहापेक्षा किती गरांचं उत्तर आम्ही जाहीर <laughs> झाले गेलो आम्ही नाही आधी वाटेच गेलो आम्ही नाही आधी शिवसेनेमध्ये टीका केली आम्ही नाही रामदास कदमजी यांच्यावरती टीका केली ना आम्ही योगेजी मध्ये टीका केली के पण तुम्ही जर का आमच्या वाटेस गेले आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचा तुम्ही अपमान केला तर आम्ही आम्ही तर स्वाभिमानी कार्यकर्ते होतो आम्ही काय सोडू का आमच्या नेत्यांवरती टीका केलेली आमच्या नेतृत्वावरती टीका केली आणि आमच्या पक्षावर टीका केली आम्ही कदापि सण करणार नाही कारण ते आम्ही स्वाभिमानी गुण संस्कार पक्षा या पक्षामध्ये आमच्यावरती झाले त्यानंतर पुन्हा तीन पत्रकार परिषद आता झाल्या पण या तीनही वेळेला ही मंडळी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये गेली आणि त्यांनी सातत्याने जाहीरपणाने आपल्या नेत्यांच्या उदात प्रकटीकरण केलं आणि त्यावेळेला मी शेवटच्या पत्रकार परिषदेमध्ये आता आवाहन केलं होतं की एकदा आमदार योगेशजी पण जाहीर करावं त्यांची भूमिका काय आहे लोकांना पण कळलं पाहिजे ना वडील जे बोलतात तेच दुर्गा बोलायचं की नाही बोलायचंय मग त्याला घ्यायचे गेल्या आठ पंधरा दिवसापूर्वी इथले विद्यमान आमदार योगेशिनी दोनदा प्रेस कॉन्फरन्स घेतली प्रेस कॉन्फरन्स नाही घेतली बाईट घेतले आणि त्याला पहिल्यांदा साक्षात्कार झाला की केदारसाठी म्हणजे भारतीय जनता पार्टी नाही साडेचार वर्ष आमदार झाल्यानंतर त्यांना कळलं की केदारसाठी भारतीय जनता पार्टीने साहेब हे तर मी जन्मापुसूनच अनुभवतोय पक्षामध्ये हा पक्ष कोणाचा एका दुसऱ्याचा नाहीच आहे पहिल्यांदा आम आमदारांना कळलं हा पक्ष सर्वसामान्य कार्यकर्त्याचा आहे का तो आम्ही पण हेच सांगतोय आम्ही कुठे म्हणतो पक्ष आम्हाला आहे म्हणून माझे कुटुंब माझी जबाबदारी भारतीय जनता संस्कृतीत नाही आमदार महोदयांनी दुसरं स्टेटमेंट केलं आमदार मोहोदयांनी दुसरं स्टेटमेंट केलं त्यांनी तो आकडेवारी सांगितली वडील काय म्हणतात गेल्या वेळेला भारतीय जनता पार्टीच्या एकही हो कार्यकर्त्याने आम्हाला मतदान केलं नाही कारण मॅडम असंच बोलतात ना, बोलता ना। आमदारांनी सांगितलं पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतं भारतीय जनता पक्षाची मिळाली आम्ही पण हेच सांगितलं आम्ही एवढा तुम्हाला विरोध का केला बरं विरोध काय लपून छपून नाही हो केला समोरासमोर बसून पण सांगितलं तुमच्या या या चुका होत्या या या गोष्टीमुळे हे विरोधी आम्ही काम केलं आणि तरी तुम्हाला पन्नास टक्के लोकांनी मतदान केलं हे जाहीर सभेमध्ये प्रचार पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सांगितलं की तुम्हाला का विरोध आम्ही केला आणि पन्नास टक्के लोकांनी मतदान तुम्हाला केलं आणि म्हणून जाहीर सभा असेल पत्रकार प्रकाश मानले की ज्या पन्नास टक्के लोकांनी मतदान केलं त्यांचे डोळे उघडले तुम्ही चूक केली आहे मतदान करून तुम्हाला आमदार सांगतात पन्नास टक्के लोकांनी मतदान केलं वडील सांगतात भाजपने मतदान केलं नाही दोघांची एक नाही आहे नाहीये भारतीय जनता पार्टीने बघण्याची लोकसभा निवडणुकीच्या विश्लेषणावरती आमदार मध्ये सांगतात माझ्या हक्काची तीस हजार मतं मी आणलीच नाही तुम्ही आणून काम सांगितलं खटके साहेब बोलले असं आम्ही तर ऐकलं होतं की आणण्याच्या सगळ्या व्यवस्था पण म्हणून झाल्या होत्या मग का नाही आणली मत त्यामुळे दादा आम्ही खूप जबाबदारी नात्यासमोर सांगतो या वेळेला सुद्धा दोन हजार चौदाला गीते साहेबांच्या विरोधामध्ये एक मोठं षडयंत्र रत्न गेलं होतं या उपच्या मतदारसंघात दोन हजार एकूणलाही झालं होतं ला काही वेगळं नव्हतं करायचं निव्वळ भारतीय जनता पार्टी म्हणून आपण आणि म्हणण्यापेक्षा तुम्ही ठाम पाठीशी होते रायगडकर आणि विशेषतः वैयक्तिक घरचिंदला पाटील म्हणून ही सीट मोदी साहेबांसाठी वरती करणार खासदार या भागातून गेला आपण जर का भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नसतो तर पुन्हा यांच्या मनामध्ये शंभर टक्के काळगेळ होत स्वतःही ही मंडळी सांगतात की आमच्या लोकांना घड्यावरती मतदान करण्यासाठी नाही जमलं अडुसष्ट हजार मत आधी राष्ट्रवादीच्या लोकांबरोबर दोन वेळा मंडळी बैठक घेतली एका सह्याद्री अत्यंत घेतली एका दापोलीच्या शिंदे सभागृहामध्ये घेतली आणि त्यावेळेची भाषणं त्याला सांगितली ह्या लोकांना तर हसून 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 त्यांचा हिशोज द्यायची वेळी एका राष्ट्रवादीच्या नगरसेवकाने भाषणामध्ये सांगितलं की जेवढी मतं तुम्ही तुमच्या मुलीच्या मतदारसंघामध्ये लीड द्याल त्याच्या दुप्पट मत चौपन्न पंचावन्न हजार मत राष्ट्रवादी तुम्हाला विधानसभेला देईल ज्या राष्ट्रवादीच्या जीवावरती भारतीय जनता पार्टीला अपशकून रामदास कदमजी यांनी केला की अखंड राष्ट्रवादीची ही नेते मंडळी आता उघाट्यामध्ये चालत आला किती दुर्दैवा राजकारणाच बरोबर असलेल्या पक्षाची किंमत कळली नाही आणि मृगजयाच्या मागे धावणारी नेते मंडळी आहेत खूप वाईट दिशेने राजकारण करते आणि ते कदापि आपल्याला सोयीचं नाही मी योगेजीला एकदा विचारू इच्छितो नेमका तुमचा आपला संघर्ष तो काय काय भांडण आपलं ते तरी एकदा लोकांना सांगा भारतीय जनता पार्टीने विकास का आणायची नाही हा तुमचा आग्रह आम्ही आणणार भारतीय जनता पार्टीने पक्ष वाढवायचा नाही आम्ही वाढवणारच आम्ही वाढवणारच मला आठवत आहे दाभोच्या एका पक्षप्रवेशाच्या विषयामध्ये ज्या व्यक्तीने आमदार महोदयाला अत्यंत गलिच्छ भाषेत शिव्या शिबिरा अस्लीम भाषेत बोलला अशा माणसाला यांनी नेता केला दाखवला आता भारतीय जनता पार्टीला विरोध असं एक ना अनेक विषय दादा त्या विधानसभा मतदारसंघात चालत आणि म्हणून आम्ही एक मागणी वरिष्ठांकडे केली आपणही या भागाचे आमचे सर्वांचे पालक आहात आम्ही एकच या निमित्ताने सांगितलंय आमचं शिवसेनेशी भांडण नाही आहे पण ज्या पद्धतीने मोदी साहेबांना मोदी साहेबांसाठी मत मागत असताना सुद्धा हा विधानसभा मतदारसंघ साडेआठ हजार था मतांनी मायनस राहिला मोदी साहेबांसाठी मत मागूनही हा मतदारसंघ साडेआठ हजार मतांनी मागे राहिला हा मतदारसंघ धोक्यामध्ये आहे आणि उमेदवार बनवा शिवसेनेने शिवसेनेने उमेदवार बदलावा आमची कुठली हरकत नाही पण आम्हाला नाही जमणार आहे कारण या माणसांच्या अनेक चुकीच्या वागण्यामुळे आपल्या महायुषचं नुकसान होत आहे दादा आता खर तर राजकीय आणखीन हो, काही बोलायच्याच गोष्टी पण थोडी मर्यादा आहे पण माझी आपल्याला एक विनंती आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये जरी आम्ही तुम्ही आमचे खासदार नसा झालात तरी सुद्धा राज्यसभेचे खासदार म्हणून तुम्ही नव्हे आम्हीच खासदार आहोत अशा भावनेने प्रत्येक भारतीय जनता कार्यकर्ता तुका लावतात <स्था> मला आठवत ज्या वेळेला स्वतःला तिकीट मिळाल्यानंतर जसे आपण फोन करून एकमेकांना त्या पद्धतीने तुमच्या निवडणुकीचे तुमच्या उमेदवाराचं ट्वीट ट्विट होत हे ट्वीट आम्ही प्रत्येकाला फोन करून पाठवत होतो व्हॉट्सअप करत होतो व्हॉट्सअप कॉल करत होतो अरे धैर्यशील दादाला खासरचे तिकीट मिळालं धैर्यशील दादाला खासदारचे तिकीट मिळालं एखाद्या कुटुंबातल्या सदस्याला ज्या पद्धतीने तिकीट मिळाल्यानंतर आनंद होईल तो आनंद आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती होता आणि तसेच आम्ही धावत धावत आपलं आपला अर्ज भरण्यासाठी पुसलो होतो पण माझी आपल्याला एक दोन तीन विषयामध्ये विनंती आहे की हा भाग अनेक मूलभूत सोयी सुद्धा वंचित आहे इतका तरुण आजही चाळीस चाळीस हजार मत का आमच्या इथे बाहेर आहे आणि आमच्या इथले नेते अभिमान सांगतात माझी तीस हजार मतं मी आणली नाही आणि हा मोठेपणाचा विषय नाही आहे हा तोटा आपण ह्या कोकणाचा करतोय आपला इकोसिस्टीमचा असलेला तोटा आहे हा कोकणी माणसात मुंबईमध्ये खुशी जातो याचा भाग नाही हाताला काम नाही आहे एकही उद्योगधंदा येत नाही आलेला उद्योगधंदा आम्ही पिळल्याशिवाय पुढा लोकही सोडतच नाही आहेत मी तर आपल्याला सांगतो त्या कोकापुला मध्ये ज्या पद्धतीने आता कमिटमेंट चालण्यात आली आहे खूप गमती ऐकायला निघतात हल्ली शिवसेनेचेच कार्यकर्ते शिवसेनेमध्येच पुन्हा प्रवेश करतात हा एक नवीन प्रकार बघितला त्याच पक्षाचे कार्यकर्ते त्याच पक्षात प्रवेश करतात या पुढाऱ्यामार्फत उद्या त्या पुढाऱ्यामार्फत पण या प्रवेश करण्या लोकांना आश्वासन काय आहे कोका कोला कंपनीमध्ये पंचवीस गाड्या तुझ्या मी भाड्यान जावीन कदाचित जेवढ्या बॉटल तिथे निर्माण होणार आहेत ना तेवढ्या गाड्यांचं आश्वासन त्याला घेऊन झालंय कशी कंपनी जगेल त्या नोटे एमआयडीसी मुळे इथल्या संपूर्ण खाडीवरती चार तालुक्यांचा भुई समाज जो टोकलीने मच्छी विकत आणण्याचा पूर्वीच्या काळामध्ये तो प्रचंड आर्थिक अडचणीमध्ये आहे कारण त्याची बोट नाही आहे तो टोक मच्छी मारी बॅक मध्ये करतो खाडीमध्ये करतो होळी नोडीतून करतो पण तो मोठ्या वनशी यांच्या नाही आहेत ट्रॉलर्स नाही त्यांचे आणि ती मच्छी गावागावामध्ये विकली जाते आज या लोकांच्या हाताला पाच पैसे मिळत नाही अशी वाईट स्थिती आहे कारण लोटे एमआयडीसी प्रदूषण राजकीय म्हणत नाही मी पत्रकार मंडळी इथे राजकीय प्रदूषण आधी बोलून झाले पण याचाही आपण फॉलोअप करणं आता अत्यंत आवश्यक आहे या भागामध्ये केंद्र सरकारची महत्वाकांक्षी योजना जी सुरू आहे कि की राष्ट्रीय जलजीवन मिशन माझी आपल्याला एक दोन त्याला विनंती आहे एकदा आपण ह्या निवडणुकीनंतरच कारण आपल्याला निवडणुकीसाठी नोटंदी करणाऱ्या झाला पण या निवडणुकीनंतर या जलजीवन मिशनच्या योजनांचा आढावा तालुका शहा आपण घेणार आला आवश्यक आपण घ्या आपल्याला ते अधिकार आहेत केंद्र सरकारने एक महत्वाकांक्षी धोरण अवलंबलं मोदी साहेबांनी एक स्वप्न बघितलं की स्वातंत्र्याला पंचाहत्तर वर्ष झाल्यानंतरही आजही गावातल्या आपल्या माका भगिनी हंडे घेऊन पाणी घरामध्ये घेऊन जातात चार चार हंडे ज्यावेळेला कमरेवरचे डोक्यावर दोन दोन हंडे आहेत या स्थितीमध्ये आपली मायमाऊली ज्यावेळेला जाते त्यावेळेला तुम्हाला सर्वांना दुःख होत होतं आजही मुंबईकर आल्यानंतर हेच वाक्य सांगतात गावात आम्ही आल्यानंतर दररोज किंवा एक दिवसा आम्हाला पाण्याची गाडी पुरवावी लागते आता गावात आभाभायची कमी व्हायला लागली ही आजची गावातली स्थिती आहे या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये नळ जाईल आणि त्या नळाच्या पाणी जाईल हे स्वप्न ज्या पंतप्रधान बघितलं हो त्यांनी असं कधीच बघितलं नाही की काश्मीरचं राज्य कोणाकडे केरळचं कोणाकडे आहे गुजरात कोणाकडे आसाम कोणाकडे आहे पश्चिम बंगाल कोणाकडे आहे सबका साथ सबका विकास या न्यायाने अख्ख्या देशामध्ये एक योजना राबवली या, या योजनेचं